मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी पन्नास टक्के महागाई भत्ता चार टक्के डी ए वाढबाबत आत्ताची मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा आताच लाईक करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी पन्नास टक्के महागाई भत्ता वाढ म्हणजे चार टक्के डी ए वाढबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे आणि या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घ्या. मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांसाठी माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आलेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. चार टक्के डी ए वाढ राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून चार टक्के डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना देखील केंद्र सरकारप्रमाणे डी ए फरकासह वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. डी ए वाढ कधी लागू होणार पहा मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून डी ए वाढ लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याची मोठी शक्यता वर्तविण्यात येत आहे. जून महिन्याच्या चार तारखेनंतर राज्यातील आचारसंहिता उठणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव डी एचा लाभ मिळणार आहे. वाढीव चार टक्के महागाई भत्तामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये व पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.